श्री स्वामी समर्थांची सेवा करत असताना प्रामुख्याने काही गोष्टी या लक्षात घ्याव्या लागतात. जसं की आपण कधीच कोणाची निंदा करायची नाही, कुणाबद्दल अपशब्द काढायचे नाहीत किंवा कोणाहीबद्दल अपप्रचार करणं किंवा बदनामी करणं किंवा एखाद्यावर आरोप प्रत्यारोप करणं अशा गोष्टी स्वामी भक्तांनी या करायच्या नाहीत. तरच स्वामींची जी सेवा आहे ती फलाला येते, तिचं चांगलं फळ आपल्याला मिळतं, स्वामींची कृपा आपल्यावर होते. म्हणजे पहिली गोष्ट महत्त्वाची आहे की कोणाचीही निंदा करायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे मांसाहार करायचा नाही. सतत श्री स्वामी समर्थ यांचा जप करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की मांसाहार टाळायचा, मांसाहार करायचा नाही. तिसरी गोष्ट म्हणजे खूप महत्त्वाची आहे, अन्नदान करायचं. भुकेलेल्या जीवाला अन्न द्यायचे. मग तो कोणताही प्राणी असो, माणूस असो, भुकेला जीव कुणीही असो, त्याला पोटभर अन्न द्यायचं, ही सेवा करायची. हे करत असताना गरजू आणि ज्याला आवश्यकता आहे अशाच व्यक्तीला अन्नदान द्यावं. अन्नदान केलं म्हणून त्याचे फोटो काढायचे किंवा सगळ्यांना सांगायचं आम्ही अन्नदान करतो, स्वामींची कृपा व्हावी म्हणून आम्ही लोकांना अन्नदान देतो, असं काहीही सांगायचं नाही आहे. अन्नदान हे केल्यानंतर जसं आपण दान केलं, या हाताने दान करायचं तर दुसऱ्या हाताला कळलं नाही पाहिजे, अशा प्रकारे स्वामींची सेवा करायची आहे. मनापासून सेवा करायची आहे, ती कोणत्याही प्रकारचं प्रदर्शन मांडण्यासाठी सेवा करायची नाही. आणि चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण मी स्वामी भक्त आहे, मी सतत स्वामींची सेवा करतो किंवा स्वामींचंच करत असतो हे असं प्रचारही करायचा नाही. लोकांच्या पुढे आपण कोणी वेगळे आहोत हेही दाखवायचं नाही आहे. आपली सेवा, आपला मंत्र जाप आपण आपल्या मनात ठेवायचा आहे आणि अखंडपणे मनोमन आपला नामजाप करत राहिलं तर आपोआप आपल्या मनातील वाईट विचार हे निघून जातात. अशा काही महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या आपण पाळल्या तर स्वामी आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होतात. स्वामींना त्रिवार आपण सकाळी आंघोळ केल्यानंतर मुजरा करायचा आहे. मुजरा करून आपण जेव्हा नमस्कार करतो तेव्हा आपण स्वामींच्या पुढे आपलं नाक घासायचं आहे.
जमिनीला आपलं नाक घासून स्वामी चरणांवरतीच आपलं नाक घासायचं आहे जणू काही, आणि त्यांच्या सेवेला सुरुवात करायची आहे. आपल्या दिवसाला सुरुवात करायची आहे. आपला दिवस खूप छान जातो, खूप चांगला जातो व स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळत जातो. अनेक प्रश्नांची उत्तरं आपल्याला मिळत जातात. आणि ही स्वामी सेवा करत असताना आपल्याला मनोमन शांती तर मिळतेच, पण आपल्या आसपास अवतीभोवती येणाऱ्या व्यक्ती देखील प्रसन्न होऊन जातात. त्यांनाही आपल्या सहवासात आनंद वाटतो, सुख वाटतं. श्रीमंतीपेक्षा किंवा आपण सुशिक्षित आहोत की नाही याहीपेक्षा आपलं वर्तन कसं आहे, आपण कोणाशी कसं वागतो हे खूप महत्त्वाचं आहे. मग आपल्या वागण्यानं कोणाला हानी होणार नाही किंवा त्रास होणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचा मानसिक धक्का पोचणार नाही, मानसिक त्रास होणार नाही आहे, याची आपण काळजी घ्यायची आहे.